दिवा विझल्यावर तेल टाकून फायदा नसतो. भास्कर जाधवांच्या स्टेटसमुळे ठाकरे गटात खळबळ, तर्कवितर्कांना उधाण. गेल्या काही दिवसांपासून ठाकरे गटात नाराज असल्याची चर्चा असणारे कोकणातील शिवसेना ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांच्या व्हॉट्सॲप स्टेटसची जोरदार चर्चा रंगली आहे. दिव्याला तेलाची गरज तो तेवत असताना असते, दिवा विझल्यानंतर टाकलेल्या तेलाला अर्थ नाही, असं स्टेटस भास्कर जाधव यांनी ठेवले. एकीकडे नाराजीची चर्चा सुरू असताना भास्कर जाधवांनी असं सूचक स्टेटस ठेवल्याने तर्कवितर्कांना उधाण आलेलं आहे. भास्कर जाधव यांनी व्हॉट्सॲपवर ठेवलेल्या स्टेटसमध्ये ते म्हणाले आहेत की दिव्याला तेलाची गरज तो तेवत असताना असते, विझल्यानंतर टाकलेल्या तेलाला अर्थ नाही. माणसाचंही तसंच, वेळेला किंमत केली नाही तर नंतर पश्चाताप करून काय फायदा, असंही भास्कर जाधव स्टेटसमध्ये म्हणालेले आहेत. नाराजीच्या चर्चांना पूर्णविराम दिल्यानंतर 24 तासांच्या आत भास्कर जाधवांनी व्हॉट्सॲपवर दोन वेगवेगळ्या अर्थांचं पोस्ट शेअर केल्यामुळे राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगलेली आहे. पक्षातील पहिल्या फळीच्या नेत्यांविषयी भास्कर जाधवांची नाराजी असल्याचं सांगण्यात येते. Bureau report, SBN Marathi.